मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शेअर सेक्रेटरी आहे अंबादास तडकापल्ली आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे कारण देशात पंतप्रधानने चव्वेचाळीस मध्ये चाळीस कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे खाजगीकरण केलेलं आहे धर्माधर्मामध्ये ते निर्माण करून हे लोक राज्य करत आहे त्या धर्मंद शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे